नमस्कार, आपण बघत आहात N C S news. ऐतिहासिक औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरातील बुद्ध लेणीच्या पायथ्याशी असलेले बुद्ध विहार अनधिकृत असल्याचे संबोधून बेगमपुरा पोलीस निरीक्षकांनी दोन दिवसापूर्वी नोटीस चिटकवली. यामुळे भीमशक्तीचे संस्थापक अध्यक्ष तथा माननीय खासदार चंद्रकांत हंडोरे व महानगर प्रमुख तसेच मनपा विरोधी पक्षनेते मिलिंद दाभाडे यांच्यासहित तातडीने हजारो कार्यकर्त्यांसहित बुद्ध लेणीला भेट देण्यात आली व भिक्खू संघाची याविषयी चर्चा करण्यात आली. यावेळी दिनकर ओंकार, संतोष भिंगारे, संपादक चेतन शिंदे, ॲडव्होकेट अमोल गोगले, राजू मंजुळे, उमेश चौधरी, अज्जूभाई, पूज्य भंते नागसेन व भिक्खू संघाची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
काही लोकांनी म्हणा किंवा शासनाने म्हणा या ठिकाणी जी काही नोटीस लावली, या नोटीसच्या संदर्भानिमित्त सदिच्छा भेट म्हणून या भारताचे खासदार आयुष्यमान चंद्रकांतजी स हंडोरे साहेब या ठिकाणी विहाराला भेट दिली आहे.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आज औरंगाबादमध्ये जी बौद्ध लेणी आहेत त्याच्या पायथ्याशी जे बुद्धविहार आहे, भंते विशुद्धानंदजी भंते यांनी गेल्या पन्नास वर्षापूर्वी या बुद्धविहाराची या ठिकाणी स्थापना केली. आज मितीला लाखो लोक या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने एकत्रित येत असतात. दुर्दैवाने या ठिकाणी इथलं प्रशासन हे बुद्धविहार अनधिकृत आहे म्हणून हे काढायला पाहिजे अशा पद्धतीची नोटीस त्यांनी या बुद्धविहाराला लावलेली आहे. आजच्या या परिस्थितीमध्ये तणाव वाढवण्याचंच काम इथलं प्रशासन, इथली जातीयवादी व्यवस्था ताकदीनं करत आहे, हे अनेक उदाहरणावरनं स्पष्ट होत आहे. हिंदू मुस्लिम, हिंदू दलित, हिंदू ख्रिश्चन अशा पद्धतीनं वाद निर्माण करून जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम शासनाच्या आशीर्वादानं होत आहे असा मी डायरेक्ट आरोप करत आहे.
पोलिसांना काय अधिकार आहे या ठिकाणी हे नोटीस लावण्याचा? बुद्धविहार अनधिकृत आहे असं जे ते म्हणतायत हे अत्यंत चुकीचं आहे. मराठवाडा विद्यापीठाची जागा आहे आणि मराठवाडा विद्यापीठाच्या जागेवर अनधिकृत बुद्धविहार बांधलं असं विद्यापीठाचं म्हणणं आहे आणि म्हणून त्यांनी तक्रार केली. या ठिकाणी फॉरेस्टची ही जमीन आहे, विद्यापीठाचा काही संबंध नाही. आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट या ठिकाणी आहे, त्यांचं म्हणणं आहे आमचा काही संबंध नाही आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या लोकांनी सुद्धा सांगितलं की गेल्या पन्नास साठ वर्षापासून या ठिकाणी बुद्धविहार आहे. शासकीय यंत्रणा ज्यावेळेस अशा पद्धतीनं या संबंधामध्ये सांगतायत की आमचा या जागेशी काही संबंध नाही, मग पोलिसांना एवढी का मस्ती आलेली आहे? पोलीस कोणाच्या इशाऱ्यावर चालतायत हे एकदा स्पष्ट झालं पाहिजे. लाखो लाखोच्या पटीत या ठिकाणी जनता येते. भगवान बुद्धाचं या डोंगरामध्ये प्रचंड लेणी आहेत. आज आपण बघतोय भगवान बुद्धाच्या लेण्यांमध्ये प्रचंड घुसखोरी करण्याचं काम या देशातल्या लोकांनी सुरू केलेलं आहे. लोणावळ्याचं कार्ला भाज्या असेल, कोल्हापूरचं मसई पठार असेल किंवा आणखी ठिकाणची बुद्ध लेणी असेल, बौद्ध संस्कृती टोटल नेस्तनाबूत करण्याचं काम या देशातली जातीयवादी मंडळी करत आहेत. हे अत्यंत दुर्दैवी आहे, निषेधार्थ आहे. पहिल्यांदा या सगळ्या जातीयवाद्यांच्या विरोधात हे त्यांचा निषेध करतो. हे थांबवा. हे जर थांबलं नाही तर शेवटी भगवान बुद्धाच्या मार्गाने जाणारा जो आमचा माणूस आहे, शांतता प्रिय आहे, तो अहिंसेच्या मार्गाने जाणारा माणूस आहे, तो माणूस अहिंसेच्या मार्गाने जाईल, त्याला हिंसक स्वरूप तुम्ही प्राप्त करून देऊ नका. आणि जर तुम्ही तशा पद्धतीनं जर काम केलं तर मग शेवटी भगवान बुद्धानं सांगितलं, भगवान बुद्ध एका ठिकाणी जात असताना, नदीच्या किनाऱ्याने जात असताना एक विंचू पाण्यात पडतो. त्या विंचवाला वाचवण्याचं काम तथागत भगवान बुद्धांनी केलं. त्याला पाण्यातनं उचलला, त्यानं दंश केला. त्याचा धर्म होता दंश करण्याचा, पण वाचवण्याचं काम भगवान बुद्धाचं होतं. दंश केला की पाण्यात पडायचा. तथागतांनी परत त्याला पाण्याच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पाण्याच्या बाहेर काढताना पुन्हा तो दंश करायचा आणि पुन्हा पाण्यात पडायचा. पण भगवान बुद्धांनी आपला मार्ग सोडला नाही, त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. अशाच पद्धतीनं या देशामध्ये दंश करणारे जे लोक आहोत ते दंश करत राहतील, पण आपला मार्ग आहे. दंश करणाऱ्या माणसाला आपणाला सांगावं लागेल की तू चुकीच्या पद्धतीनं दंश करतो, हे करू नको. आणि मग शेवटी जर ऐकलंच नाही तर मग शेवटी अहिंसेच्या मार्गानं बांगलादेशमध्ये जी क्रांती झाली, श्रीलंकेमध्ये क्रांती झाली, कुठेही रक्तरंजित क्रांती नाही झाली, ती अहिंसेच्या मार्गानेच झाली. आणि हा देश अहिंसेला अहिंसेला मानणारा देश आहे. या देशामध्ये कधी ना कधी ही क्रांती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आम्ही आपणास विनंती करतो, हे सगळं बंद करा. पन्नास साठ वर्षापासून या ठिकाणी बुद्धविहार आहे. वरच्या भागामध्ये बुद्धाच्या लेण्या आहेत. तुम्हाला काय अडचण आहे, काय मुद्दा आहे? को कोणीतरी उपटसोम येतो आणि नोटीस मारतो कुणाच्या तरी सांगण्यावरनं. हे तुम्ही थांबवा. आणि हे जर थांबवलं नाही तर मग शेवटी तुम्हाला आम्हाला थांबवावं लागेल. दोन महिने थांबा, आम्ही काय आहोत तुम्हाला दाखवून देऊ लोकशाहीच्या मार्गानं. लोकशाहीच्या मार्गानं आम्ही दाखवून देऊ. दोन महिन्यानंतर आमचंच सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि मग त्यावेळेस या बुद्धविहाराला नोटीस द्यायची की या बुद्धविहाराचं डेव्हलपमेंट करायचं हे आम्ही ठरवणार आहोत. आणि दोन महिन्यांचं आमचं सत्ता आली, या बुद्धविहाराचं डेव्हलपमेंट अत्यंत ताकदीनं, सुंदरतेनं आणि अत्यंत भव्य स्वरूपात आम्ही करू. एवढंच या निमित्तानं त्यांना इशारा देऊ इच्छितो. तुर्तास समजने वाले को इशारा काफी है. त्यांनी जास्त उचूच करता कामा नये.
औरंगाबाद शहर हे चळवळीचं केंद्र आहे, आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे, मराठवाडा केंद्र आहे. इथल्या कार्यकर्त्यांना डिवचण्याचा प्रयत्न कुणीही करू नये. जर केला तर त्याला जशास तसं उत्तर द्यायला या ठिकाणची जनता सज्ज आहे. पण आम्ही सांगतो की हे करण्या अगोदर विनंती करतो की शांततेच्या मार्गानं आम्ही चाललेलो आहोत, आम्हाला शांततेच्या मार्गानं जाऊ द्या, एवढीच या निमित्तानं विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.
मी मिलिंद दाभाडे, भीमशक्तीचा छत्रपती संभाजीनगर महानगर प्रमुख तथा महानगरपालिकेचा माजी विरोधी पक्षनेता मिलिंद दाभाडे. बौद्ध लेणीच्या पायथ्याशी जे बौद्ध विहार आहे त्याला अतिक्रमण घोषित करून त्या ठिकाणी त्या बौद्ध विहाराची देखरेख करणारे आणि त्या ठिकाणी धम्मसंस्कार चालवणारे आमचे भिक्षू वर्गाला बेगमपुरा पोलीस स्टेशनचे पी आय यांनी नोटीस देऊन बजावलं की सदरील बुद्ध विहार हे अनधिकृत आहे, त्याला तुम्ही स्वतः निष्कासित करा, अन्यथा आम्ही निष्कासित करू. आणि या नोटीसचा जर तुम्ही वहापोह केला आणि समाजामध्ये भावना भडकवण्याचं काम जर केलं तर तुमच्यावर कडक अशी कारवाई करू. ही जे पी आयची जी भाषा आहे, बेगमपुरा पोलीस स्टेशनचे जे पी आय आहे त्यांची जी भाषा आहे, ही भाषा पोलीसवाले एखाद्या तडीपार गुंडांसोबत करतात किंवा एखाद्याला रासुकाखाली अटक करायचं त्याला जे बजावण्यात येतात नोटिसा, त्या नोटीसमध्ये अशी भाषा असते. परंतु ठाणेदार हे पद एवढं महत्त्वाचं आणि जबाबदार असताना ते ठाणेदार एका धर्माच्या गुरुला, अनेक तिथं आमचे धम्मगुरू असतात भिक्खू, त्या सर्वांना उद्देशून त्यांनी सांगित बजावलं की तुम्ही जर ते निष्कासित कर केलं नाही तर आम्ही निष्कासित करू. आणि या घ या नोटीसचा जर समाजामध्ये जर कधी तुम्ही भावना भडकवण्याचा प्रयत्न केला या नोटिशीमुळे तर तुमच्यावर आम्ही कडक अशी कारवाई करू. मी त्या पी आयला सांगू इच्छितो की तुम्हाला वर्ष दोन वर्षे झाले नसतील औरंगाबाद शहरात, मला माहीत नाही त्यांना किती दिवस झाले, परंतु ते बुद्ध विहार साठ वर्षापूर्वीचं आहे आणि तिथे असलेल्या लेण्या या हजारो वर्षापासून अस्तित्वात आहे आणि त्याच्या पायथ्याशी ते बुद्ध विहार आहे.
आणि तिथे जे आहे शहरामधले आणि एकूणच मराठवाड्यातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून लोक त्या ठिकाणी धम्मसंस्कार घेण्यासाठी येतात. चौदा ऑक्टोबरला त्या ठिकाणी बौद्ध अनुयायी दहा ते बारा लाखाच्या संख्येत त्या ठिकाणी येतात. सर्व जे बौद्ध समाज आहे आमचा, त्यांचं ते शक्तिस्थळ आहे, ते आमचं अतिशय आदरतीर्थ असं स्थळ आहे. त्या स्थळाबाबत अशा पद्धतीने नोटीस बजावणं आणि धमकावणं एका जबाबदार पोलीस अधिकाऱ्याला अजिबात शोभत नाही. खऱ्या अर्थाने अशी असली कुठलीही जर नोटीस होती आणि तर त्या त्याची एक पद्धत आहे, त्याची एक संकेत आहेत की संबंधित लोकांना भेटून त्यांच्याशी चर्चा करून त्या समाजातील कार्यकर्ते असतील, काही पुढारी असतील, नेते असतील, त्यांना विश्वासात घेऊन ती नोट नोटीसवर चर्चा करून ती नोटीस बजावणं गरजेचं होतं. कारण अशा प्रकारची जर तुम्ही नोटीस बजवाल तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि समाजातील बांधवांच्या भावना भडकतील. हे आमच्या तुमच्यापेक्षा जास्त पोलिसांना कळलं पाहिजे. परंतु असलं कुठलंही भान न ठेवता संबंधित त्या पोलीस अधिकाऱ्याने गुंडागर्दी आणि दादागिरीच्या पद्धतीने त्या ठिकाणी कारवाई करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे असले अधिकारी जे आहेत, आता शासनामध्ये जे लिलाव चालू आहेत बदल्याचे, त्या लिलावातून आलेले असतात किंवा एखादा राजकीय पुढारी यां याचं यांना आश्रय असतं किंवा मग यांना पैशाची मस्ती चढलेली असते. असे अधिकारी असं वक्तव्य करतात, असं वागतात. आज शहरामध्ये संपूर्ण बौद्ध समाजामध्येच नव्हे तर संपूर्ण बहुजन समाजामध्ये एक या पोलीस अधिकाऱ्याविषयी चीड निर्माण झालेली आहे. कारण हा आज बौद्ध विहाराला नोटीस बजावतो, उद्या कुठल्याही धर्मस्थळाला हा नोटीस बजावेल आणि आडेरावीची भाषा करेल आणि ती नोटीस बजावून सांगेल की हे निष्कासित करा, अन्यथा आम्ही निष्कासित करू. अशामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता दाट असते. म्हणून पोलीस अधिकाऱ्यांनी कधीही अशी कुठलीही समाजाची भावना भडकेल अशी कुठलीही कृत्य करताना सर्व समाजाच्या ज्येष्ठांना, त्या समाजातील धर्मगुरूंना विश्वासात घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी मी एक उदाहरण सांगतो. मागील काही का दोन चार वर्षापूर्वी जेव्हा अमितेश कुमार साहेब या ठिकाणी आयुक्त होते, त्यावेळेस महापालिकेचे आयुक्त बखोरिया यांनी शिवाजीनगरचा झेंडा काढण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळेस स्वतः अमितेश कुमार साहेब पोलीस आयुक्त यांनी पुढाकार घेतला आणि महापालिकेच्या आयुक्तांना बोलावून घेतलं आणि माझ्या मला स्वतः त्यांनी फोन केला होता आणि माझ्यासारख्या काही कार्यकर्त्यांना, नगरसेवकांना फोन केला आणि बोलावून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की आयुक्त असं अशी कारवाई करण्याच्या याच्यात आहे, आपल्याला समन्वयक एक समोरा बस आमोर समोर बसून एक चर्चा करू आणि त्यातून जे निष्पन्न होईल ती कारवाई करायची का नाही तर मग आपण पुढे ते ठरवू. मग जेव्हा बैठक झाली आयुक्त साहेबांकडे तर आम्ही सगळ्यांनी विरोध केल्यानंतर शिवाजीनगरचा झेंडा काढण्याचा निर्णय प्रशासनाने मागे घेतला होता. तर पोलिसांची जबाबदारी असती की कुठल्या कारवाईने, कुठल्या गोष्टीमुळं, कुठल्या कृत्यामुळे शहराचं वातावरण खराब होईल आणि ते कसं थांबवायचं, ते कसं नाही होऊ द्यायचं, हे ही ड्युटी पोलिसांची असती. परंतु पोलीसच उलटे आता समाजाला भडकवण्याचं काम करीत आहेत. त्यामुळे मी त्या बेगमपुरा पोलीस स्टेशनचे पी I जे कोणी आहेत त्यांचा मी जाहीर निषेध करतो. आम्ही समाजाच्या वतीने सात तारखेला त्यांना निलंबित करण्यात यावं, त्यांना औरंगाबादमधून हद्दपार करण्यात यावं यासाठीचा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. या मोर्चाचं नेतृत्व आमचे धम्मगुरू पूज्य भंते नागसेन बोधी आणि सर्व धम्मगुरू याचं नेतृत्व करणार आहेत, भिक्खू संघ याचं नेतृत्व करणार आहेत. आणि आजपासून ते सकाळपासून वेगवेगळ्या बौद्ध वसाहतीमध्ये जाऊन सर्व बौद्ध बांधवांना, आमच्या भगिनींना, बा तरुण कार्यकर्त्यांना आणि वडीलधाऱ्या माणसांना ते आवाहन करणार आहेत की या मोर्चामध्ये सहभागी व्हा, अन्यथा आपलं जे शक्तीस्थळ आहे बौद्ध लेणीच्या पायथ्याशी असलेलं बौद्ध विहार जे संस्कार केंद्र आहे त्या संस्कार केंद्रावर प्रशासन घाला घातल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आम्ही सर्व सज्ज आहोत. सात तारखेला आम्ही लोकशाही मार्गाने अतिशय शांततेने बौद्धाचे अनुयायी आहोत या नात्याने आणि बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून घटनेच्या चौकटीत आम्ही ते आंदोलन करणार आहोत. आणि जर या पी आयवर कारवाई झाली नाही तर आम्ही हे आंदोलन पुढेही चालू ठेवू घटनेच्या चौकटीत, पण आक्रमक असं आंदोलन आमचं राहणार आहे.